Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सांगली येथे अवैधरित्या भारत गॅस व HP gas कंपनीचे कमर्शियल व घरगुती वापराचे गॅस सिलेंडर रिफिलिंग करून विक्री करणाऱ्या बाबत गोपनीय माहिती मिळाल्याप्रमाणे सांगली येथील गारपीर चौकाजवळील माने गल्ली काळे प्लॉट येथे वसंत बाळू मोहिते यांच्या भाड्याच्या खोलीमध्ये वाहिद मकसूद खतीब हा बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरचा साठा करून रिफिलिंग करून विक्री करत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलीस पथकाने सापळा रचला असता या ठिकाणी वाहिद मकसूद खतीब, वयवर्ष 34, राहणार खणभाग, म्हसोबा गल्ली, सांगली हा संशयित ठिकाणी आल्याने पोलीस उपनिरीक्षक आढळल्याने पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी त्यांच्याशी विचारणा करत असताना भाड्याच्या खोलीमध्ये गॅस रिफिलिंगचे साहित्य असल्याचे कबूल केले. सदर खोलीची तपासणी केली असता त्या ठिकाणी इलेक्ट्रिक गॅस भरण्याची मोटर व रेग्युलेटर मिळून आले. याबाबत विचारणा केली असता त्याने बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडर भरत विक्री करत असल्याचे सांगितले. याची कबुली देताच त्याचे कब्जातील माल पुढील तपासकामी कुमार पाटील, पोलीस उपनिरीक्षक यांनी पंचांसमक्ष जप्त केला. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला असून याबाबत पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत. या कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, पोलीस हवालदार गुंडोपंत, बसवराज शिरगुपी, बाबासाहेब माने, अरुण पाटील, पोलीस नाईक सुशील मस्के, श्रीधर बागडी, पोलीस शिपाई सोमनाथ पतंगे, सुमित सूर्यवंशी, विनायक सुतार, ऋतुराज होळकर, सूरज थोरात यांनी भाग घेतला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.